मटाराच्या सीझनला आपल्याकडे कायम मटार उसळ होते, पण दरवेळी आपण कांदा लसूण भरपूर त्याच्यात घालतो किंवा पंजाबी स्टाईल मटार उसळ करतो. पण आज तुम्हाला इथे मी कांदा लसूण न घालता, खडे मसाले वगैरे काही न घालता तरीसुद्धा चमचमीत अशी मटार उसळ कशी करायची हे दाखवते. साधी सोपी पद्धत आहे. तुमचे मटार जर सोललेले असतील तर तुम्ही 5 ते 10 मिनिटात ही उसळ तयार करू शकता. तसंच याच्यात कांदा लसूण नसल्यामुळे ही उसळ तुम्ही नैवेद्याला सुद्धा करू शकता. ही मटार उसळ इतकी टेस्टी लागते की तुम्ही नुसतीसुद्धा वाटेभर ही उसळ खाऊ शकता. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने उसळ करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्याच्यापुढे तुम्ही कधी कांदा लसूण न घालता अशीच उसळ कराल. माझा अजून एक मटार उसळ ब्रेडचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जरूर बघा. नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता अशी झटपट मटार उसळ करूया. मटार उसळी करता इथे फ्रेश मटार घेतलेले आहेत, 3 वाट्या सोललेले मटार घेतलेले आहेत. वजनाला हे 350 ग्रॅम आहे किंवा 0.75 किलो मटाराच्या शेंगा सोलून घेतलेले आहेत. आता हे सोललेले मटार आहेत ते मी स्वच्छ धुवून घेते. मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. शक्यतो कोवळा मटार घ्यायचा, त्याच्यामुळे हे मटार गोड असतात आणि लवकर शिजतात. बाकीचं साहित्य बघूया. इथे कढीपत्ता घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. इथे गरम मसाला किंवा खडे मसाला वापरत नाही होत, तो गोडा मसाला वापरतोय. तुम्ही घरी केलेला घ्या किंवा अंबारीचा गोडा मसाला पण खूप चांगला असतो, तो वापरला तरी चालेल. आणि आपलं नेहमीचं फोडणीचं साहित्य. एक पॅन घेतलाय, पॅनमध्ये 3 चमचे तेल घेते, 3 ते 4 चमचे तेल घ्या. तेल चांगलं तापलेलं आहे. आता मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालते, थोडासा हिंग, पाव चमच्याला कमी, कढीपत्ता, हळद, लाल तिखट अर्धा चमचा, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आणि आता हे मटार घालूया. खोबरं पण आत्ताच घालायचं. पाव वाटी ओलं खोबरं घालायचं. आता इथे अर्धी वाटी पाणी मिक्स करते. खूप रस नको आहे आपल्याला, त्याच्याकरता जास्त पाणी नाही आधी घालायचं. मीठ घालायचंय. इथे आपण कांदा लसूण वगैरे काही घालत नाही आहोत, त्यामुळे तिखट आणि मीठ अगदी व्यवस्थित पाहिजे. आता झाकण ठेवून आपल्याला हे मटार चांगले शिजवून घ्यायचे. पाण्याचं झाकण ठेवायचं, त्यामुळे मटार अगदी छान शिजतात आणि मटार शिजायला वेळ सुद्धा लागत नाही. गॅसची फ्लेम लोच आहे. हे बघा, पाण्याला वरच्या चांगली वाफ आलेली आहे. आता मटार शिजले का बघूया. अशी पाण्याला चांगली वाफ येऊन द्यायची, त्यामुळे मटार अगदी चांगले शिजतात.
छान शिजलेत मटार. हे बघा, तुम्ही उसळ प्रेशर पॅनमध्ये सुद्धा करू शकता, पण अशी सुटी उसळ सुद्धा अगदी 5 ते 10 मिनिटात होते. आता हेच गरम पाणी मी ह्याच्यात घालते उसळीमध्ये. आता हा गोडा मसाला घालू ह्याच्यामध्ये. 1 चमचा भरून घातलेला आहे, 1 ते 1.5 चमचा घाला. मी अजून थोडा घालते. गूळ घालते, एका लिंबा एवढा गूळ घालायचा, लहान लिंबा एवढा. अजून थोडंसं पाणी मिक्स करते. आता गूळ चांगला विरघळू दे. आता लिंबाचा रस घालते, 1 चमचा लिंबाचा रस घाला. आता सगळं घातल्यानंतर एक 3-4 मिनिटं ही उसळ चांगली उकळून द्यायची. त्याच्यामुळे त्याच्यात जो लिंबाचा रस घातलाय, गूळ घातलाय, त्याची छान चव उतरते. त्या उसळीत जरी कांदा लसूण नसला किंवा काही वाटण नसलं तर सुद्धा लिंबाचा रस, गूळ आणि गोडा मसाला ह्याची त्याला इतकी सुंदर चव येते, अशी चमचमीत अशी उसळ होते. ओलं खोबरं आधी का घालायचं, त्यामुळे जरी उसळ तुमची राहिली तरी ती खराब होत नाही. हे बघा, 2-3 मिनिटं झालेली आहे, आपली उसळ तयार झालेली आहे. याच्यात जास्त रस नाही ठेवायचा, असा अंगाबरोबर म्हणतो ना तसाच रस पाहिजे. हा बघा, आता मी गॅस बंद करते. अगदी झटपट अशी आपली उसळ तयार होते. 10 मिनिटं सुद्धा लागत नाहीत ही उसळ व्हायला. अशी आपली ही कांदा लसूण काही न घालता चमचमीत अशी मटाराची उसळ तयार झालेली आहे. थोडी कोथिंबीर घालते वरनं. हे बघा किती सुंदर झालेली आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही नुसती वाटीत घेऊन सुद्धा उसळ ही खाऊ शकता, इतकी सुंदर लागते.